नमस्कार. आता दोन तीन दिवसातच नवरात्री चालू होणार आहे आणि या नवरात्रीत सप्तशती याचा पाठ भाविक आवर्जून करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्तशती या ग्रंथाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तर सप्तशती हा ग्रंथ हा स हिंदू धर्माचा सर्वसामान्य म्हणजे सर्वमान्य ग्रंथ आहे. यात आदिशक्ती भगवतीच्या अवतारकथेबरोबर अत्यंत गूढ असे साधना रहस्य देखील भरलेले आहे. भक्ती, ज्ञान आणि कर्म यांची त्रिवेणी मंदाकिनी असलेला हा ग्रंथ म्हणजेच देवीच्या उपासकांसाठी हा अत्यंत उपयोगी आणि कल्पवृक्ष आहे. याचे जर तुम्ही श्रद्धेने पठण केले किंवा श्रवण केले तर भक्तांच्या अत्यंत दुर्लभ ज्या मनोकामना असतात त्या देखील सहजपणे पूर्ण होतात आणि भक्तांना मोक्षप्राप्ती होते आणि त्यांचे जीवन कृताज्ञ असे होते. असे अद्भुत सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे. आणि याच ग्रंथात मेधा ऋषी सुरत राजाला प्रतिज्ञेवर सांगतात की हे राजा, तू त्या भगवती परमेश्वरीला शरण जा. त्या आदिशक्ती जगदंबेची श्रद्धापूर्वक आराधना केली असता ती प्रसन्न होते आणि ती आपल्या भक्तांना मुक्ती, भुक्ती आणि सर्व आणि स्वर्ग ह्या सर्व काही गोष्टी देते. मेधा ऋषींच्या सांगण्यानुसार सुरत राजाने देखील भगवतीची आराधना केली. असं केले असता त्याला ऐश्वर्यकामी सुरत राजाला अखंड साम्राज्य आणि दीर्घायुष लाभले व ज्ञानी विरागी समाधी वैश्याला मोक्षप्राप्ती झाली. कारण दोघांपैकी एकानी म्हणजे सुरत राजांनी ऐश्वर्य मागितले होते तर दुसऱ्या वैश्यानी मोक्षप्राप्ती मागितली होती. अशा आशीर्वाद स्वरूप मंत्रमय अशा ग्रंथाच्या श्रवणपठणाने व्यक्तींना देवीच्या कृपाप्रसादाचा अनुभव येतो. तर हा असा ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये श्री दुर्गा सप्तशती या नावाने आहे. तो मार्कंडेय पुराणातील आहे. त्यात मार्कंडेय पुराणानुसार तेरा अध्याय असून श्लोक सातशे आहेत आणि या अध्यायात श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांच्या अवतार कथा आहेत. आणि ज्या ज्यावेळी जगामध्ये दुष्ट दैत्यांची वाढ झाली, संत सज्जनांचा छळ होऊ लागला व अधर्माची वाढ होऊन धर्माला ग्लानी आली, त्या त्यावेळी आदिशक्तीने अनेक नावाने अवतार घेऊन दैत्यांचा संहार केला आणि सज्जनांचे रक्षण केले. आणि यांच्याच कथा या आपल्याला ग्रंथामध्ये म्हणजे सप्तशती पाठामध्ये ऐकायला पाहायला मिळतात. हा ग्रंथ संस्कृत भाषेत आहे, परंतु ज्यांना व्यवस्थित ती भाषा अवगत नाही, शुद्ध स्वरूपात त्यांना वाचता येत नाही, काहींना तर त्याचा अर्थ देखील कळत नाही. त्यामुळे अनेक स्त्री पुरुष देवी भक्तांना याचा महाप्रासादिक ग्रंथापासून वंचित राहावे लागणार ही अडचण लक्षात घेऊन पूर्वी रामबाबा वर्णेकर यांनी श्री देवी महात्म्य नावाचा प्राकृत ओवीबंध ग्रंथ लिहिला. आता जर मूळ जी सप्तशती आहे ती तेरा अध्यायाचे असले तरी प्राकृत भाषेत म्हणजे जो सर्वसामान्य समजेल अशा भाषेत जो ग्रंथ लिहिला गेला आहे त्यामध्ये सोळा अध्याय आहेत. आणि जे शेवटचे सोळा सोळा अध्यायामध्ये शेवटचे जे तीन अध्याय आहेत ते प्राधानिक, वैकृतिक आणि मूर्ती रहस्य यांच्या विषयावर त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि आता जो देवी महात्म्य जे मी उद्यापासून जे पोस्ट करीन त्या सगळा ग्रंथ हा मराठी गद्यात तयार केलेला आहे.
आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाचा सर्व आशय इथे दिलेला आहे, मात्र अध्याय संख्या सोळा ही कायम ठेवलेली आहे. आणि तुम्हा मग प्रत्येकांना आपल्याला ज्या समजेल उमजेल आणि आपल्या मातृभाषेतच आपल्याला वाचायला कुठलाही ग्रंथ आवडतो, कारण तो आपल्याला अधिक समजतो. आता बरेच भक्त आहेत देवी भक्त, ते नवरात्रात मूळ श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, परंतु त्यात बराच तांत्रिक भाग आहे. पूजेची मांडणी, संकल्प, अनेक प्रकारचे न्यास, मुद्रा, प्रधान पूजा इत्यादी अनेक अवघड विषय आहेत जे त्यांना सर्व जमते त्या प्रकारे ते लोक करतातच. पण सर्वसामान्य देखील लोकांना या देव देवी भक्तांना यासाठी अडून न राहता परमश्रद्धेने त्यांना हे देवी महात्म्याचे ग्रंथाचे पठण करावे, कारण ते आपल्याच भाषेत लिहिलेलं आहे. आता या ग्रंथाचा पाठविधी म्हणजे कसं, दररोज तुम्ही ग्रंथाचे पठण करावे, स्नान करून शुद्ध स्वच्छ कपडे वस्त्र परिधान करावे, देव असेल त्या देवाकडे तोंड करून किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि बसण्यासाठी लाकडी पाट वापरू नये. एखादी चटई किंवा कांबळे, एखाद्या साध्या सुती पंचा पसरून देखील तुम्ही त्याच्यावर बसू शकता, फक्त जमिनीवर बसू नये. आणि देवीची मनोमन प्रार्थना करावी, ग्रंथपठण करावे. रोज किती अध्याय वाचायचे याला बंधन नाही आहे, तरीसुद्धा प्रत्येकाला जमतील असे अध्याय निवडून दिलेले आहेत, ते मी नंतर पोस्ट करेन. आणि आपल्याला हवा असलेला वेळ आणि वाचण्याची ताकद लक्षात घेऊन जमेल तितके अध्याय वाचावेत, किंवा फक्त दाखवण्यासाठी म्हणून इतके अध्याय वाचू नयेत. मनापासून जितके जमतील, जेवढी इच्छा असेल तिथपर्यंत तुम्ही अध्याय ते पूर्ण वाचू शकता. आणि ग्रंथपठण करण्यापूर्वी तीन स्तोत्र महत्त्वाची असतात आणि ती म्हणजे कवच, अर्गला आणि किलक या स्तोत्रांचा पाठ करावा, म्हणजे पूर्ण पाठ म्हटल्याचे पुण्यफळ मिळेल. आणि संपूर्ण सप्तशती झाल्यानंतर क्षमापण स्तोत्र आहे शंकराचार्यकृत, ते वाचावे. त्याच्यामुळे ग्रंथ वाचताना ज्या काही चूक चुका झाल्या असतील, भूलचूक झाली असेल ती त्याच्यामुळे आपल्याला माफी मिळते. आता अनेक लोक आहेत त्याचं तांत्रिक कारणासाठी देखील या सप्तशतीचा पाठाचा वापर करतात, काही गैरवापर करतात. म्हणून महादेवानी याला किलक करून ठेवलेला आहे, म्हणजेच त्याला एक आपण म्हणतो आपल्या भाषेत लॉक करून ठेवलेला आहे. आणि हा ग्रंथ शापित आहे असे देखील म्हणतात. तर त्यासाठी हा ग्रंथ पूर्ण वाचायच्या आधी शापविमोचन स्तोत्र म्हणायचे असतं. हे दुर्गा सप्तशती शापविमोचन स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवर कुठेतरी मिळून जाईल, गुगलवर मिळून जाईल किंवा एखादं पुस्तक देखील मार्केटमध्ये अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊन वाचू शकता किंवा यूट्यूबवर तुम्ही ऐकू शकता किंवा मी माझ्या चॅनलला अवेलेबल करून देईन. आणि त्याच्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ह्या देवीचं ग्रंथाचं पठण करायचं असतं. आता हे श्री देवी महात्म्य हा ग्रंथ म्हणजे कथा कादंबरी नाही आहे, हा एक पवित्र प्रासादिक ग्रंथ आहे आणि तो पठणानंतर देखील पवित्र स्थळी ठेवावा. जितके जमेल तितके शुचिर्भूत व्हावे आणि जितकं पावित्र्य जपता येईल तितकं पावित्र्य तुम्ही पाळू शकता. आणि त्याच्यावर पठण करून झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी एक फूल व्हावे आणि हा ग्रंथ हातात धरून वाचू नये, ग्रंथाखाली काहीतरी आधार ठेवावा आणि हा ग्रंथ एका स्वच्छ मलमलीच्या कापडामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवावा. आणि पवित्र ग्रंथ पठणाचा हाच नियम ह्याला आहे, तसेच अनेक ग्रंथांना आहे. आणि या ग्रंथाचे पठण क्रमश करावे.
शारदीय नवरात्रात या ग्रंथाचे पठण अवश्य करा, याचे विशेष फळ आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी याला शारदीय नवरात्र असे म्हणतात, जी आता चालू होईल. तसेच चैत्र, आषाढ आणि माघ महिन्यात देखील पहिले नऊ दिवससुद्धा नवरात्राचे समजले जातात. असे असले तरी आताच्या येणाऱ्या शारदीय नवरात्राला विशेष महत्त्व आहे. यासाठी का याचे कारण असे आहे की याच दिवशी देवीने नऊ दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला होता. त्यामुळे या उपासनेत नऊ दिवसांना नवरात्राचा विशेष महत्त्व आहे. या दिवशी मदिरापान, मद्यपान करू नये. भांडणं, कटकटी असेल, शिव्या शाप अत्यंत कटाक्षाने टाळाव्यात. स्वतः देवीने देखील म्हटले आहे की जो शारदीय नवरात्रात माझी यथासांग पूजा अर्चा करतो, परमश्रद्धेने भक्तीने या देवी महात्म्याचे पठण श्रवण करतो, त्याच्यावर माझी पूर्ण कृपा होते आणि माझ्या कृपाप्रसादाने तो सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतो. त्याला धन, धान्य, पुत्र इत्यादींचा त्यांना प्राप्ती होते आणि त्याची जी इच्छा असेल ती किती इच्छा दुर्लभ असेल, पण त्यांनी जर मनोभावे किंवा श्रद्धेने पठण केलं असेल तर त्याची दुर्लभ इच्छा देखील मी पूर्ण करते. आणि हे देवीने दिलेले आश्वासन पूर्ण लक्षात ठेवावे आणि त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. आणि या नवरात्रीतच म्हणजे शारदीय नवरात्रीत घटस्थापना आदी करून दररोज तिची पूजा करून देवीच्या महात्म्याचे किंवा सप्तशती पाठाचे पठण करावे. पठणानंतर देवीची आरती करावी. संपूर्ण ग्रंथ एका दिवशी वाचणे शक्य नाही, म्हणून जेवढा वेळ असेल तितक्या वेळ तुम्ही वाचू शकता किंवा त्याचे पठण एक दिवसात तुम्ही बसल्या जागी करू शकता, ते पठण चार दिवसात देखील करू शकता आणि नऊ दिवसात देखील करू शकतो. जर तुम्हाला चार दिवसाचा आणि नऊ दिवसाचा पाठ करायचा असेल तर तो कसा करावा याचं मी तुम्हाला माहिती देईन, ती तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा एखाद्या वहीत लिहून घ्या. आता तुम्हाला स्क्रीनवर एक इमेज दिसते, त्याच्यामध्ये तुम्ही पाह-, पाहू शकता की इथे देखील दिलं आहे की ग्रंथाच्या सुरुवातीला तुम्हाला श्री चंडी कवचम, श्री अल अर्गला स्तोत्र आणि श्री किलक ही स्तोत्र दिली आहे, ती तुम्हाला पाठ सुरू करण्यापूर्वी म्हणायची असतात. त्याच्यानंतर एक ते सोळा अध्याय वाचायचे. हा तुम्ही एका दिवसात देखील पाठ करू शकता किंवा चार दिवस आणि नऊ दिवस देखील करू शकता. चार दिवसाचा पाठ करायचा असेल तर पहिले हे तीन स्तोत्रे म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी एकच अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन, तीन, चार असे वाचायचे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा व तेरा असे अध्याय वाचायचे आणि चौथ्या दिवशी तुम्हाला चौदा, पंधरा, सोळा हे अध्याय वाचायचे. जर तुम्हाला नऊ दिवस हा पाठ करायचा असेल तर पहिल्या दिवशी पहिले तुम्हाला तीन स्तोत्र म्हणायचे आणि एका पहिला अध्याय वाचायचा आहे, दुसऱ्या दिवशी दोन, तीन, तिसऱ्या दिवशी चार, पाच, चौथ्या दिवशी सहा, सात, पाचव्या दिवशी आठ, नऊ, सहाव्या दिवशी दहा, अकरा, सातव्या दिवशी बारा, आठव्या दिवशी तेरा आणि तेरा व चौदा आणि नवव्या दिवशी पंधरा आणि सोळा अशा पद्धतीने तुम्हाला दोन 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 असे अध्याय वाचायचे आहेत आणि यात शेवटमध्ये तुम्हाला तीन चरित्र खंडश म्हटली जातात. यासाठी तुम्हाला शंकराचार्यकृत देव्यपराध क्षमापण स्तोत्र म्हणायचे असतात आणि देवीची क्षमा मागायची असते. रोज देवीची पूजा करून निर्माल्य काढून ते विसर्जन करायचे असते आणि दहावी दहाव्या दिवशी दशमीस त्या दसरा असतो त्या उत्तर पूजा करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा विसर्जित करायची असते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.